नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
गोंदिया शहरालगत असणाऱ्या खमारी येथे आज सकाळी गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याने घराला आग लागली. या आगीमध्ये जीवन उपयोगी साहित्याची राख रांगोळी झाली. गोंदिया शहरालगत असलेल्या खमारी येथील इंद्रकुमार उके यांच्या घरी आज सकाळच्या सुमारास अचानक सिलेंडरचा स्फोट झाला आणि हा स्फोट एवढा भीषण होता की यामुळे संपूर्ण घराला आग लागली. सुदैवाने या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र जवळपास तीन लाख रुपयांचे जीवन उपयोगी साहित्याचं यात नुकसान झालेलं आहे. नगर परिषदेच्या अग्निशमन दलाने वेळीच घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली आहे.
हां, बोला, काय नाव आहे आपलं?
इंद्र मुंद्रुका इंद्रकुमार उके.
अं, काय करत होते सम सकाळी आणि किती वाजताची घटना आहे सकाळची?
आठ वाजताची.
आठ वाजताची.
हा.
काय करत होते आपण?
काय करत होता? बस बस या स्वयंपाक करत होता तर बस धागत लागली.
धागात लागली?
हो.
काही वेळ वगैरे नाही दिला का?
नाही नाही नाही.
नाही का? नुकसान किती झाला?
तीन एक लाखाचा.
तीन लाखापर्यंत झाला.
हा.
ठीक आहे. काय माग आहे शासनासोबत?
बस मा- मदत पाहिजे आम्हाला.
मदत पाहिजे.
हा.
काय काय चढला?
पुरा घर जरला, पुरा सामान जरला, हाताला लागला माझ्या. खावा पिवाचे बर्तन गिर्तन सगळ्या जरला. कागद कागदपत्र कागदपत्र कपडे लत्ते सब जरले.
सब जळले.